कुठं बरोबर पाण्यात होतं दाखवा.
इथपर्यंत पाण्यात आलं.
म्हणजे किती फूट झालं बघा ते सर पाण्यात.
10 फूट.
पूर ज्या वेळेला आला बरोबर, त्यावेळेला एक महिना पाण्यात ऊस होता यो, बरोबर.
एक महिना पाण्यात.
कुठंपर्यंत होता साहेब?
एक
इथंपर्यंत. म्हणजे त्यावेळेला ऊसाच्या ह्याच्यापर्यंत, वाड्यापर्यंत पाणी होतं एक महिना.
वाड्यापर्यंत पाणी होतं. ठराविक वाडं बुडलेलं पण होतं, थोडं थोडं बुडलेलं, थोडं उघडं असं.
हां हां हां. एका ऊसात किती हे होत्यात कांड्या?
तीन कट, तीन कटवाले.
तीन तीन कंडकं होते.
3 कडवेल्या. दाखवा म्हणजे कुठं कुठं. 1 2 हां
इथे एक होतंय आणि परत इथे एक होतंय आणि तिथून एक, असं तीन कट होत.
हां 3.
म्हणजे एका उसात तीन कंडकं होत्यात
ओके हां
तीन कट.
उसाची, सर्वसाधारण 7-8 7-8 फुटाची.
बरोबर. <laughs> 7-8 फुटाचे. Okay okay.
ते वारंवार
नमस्कार. आज आपण प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं आपण नेक्सस तंत्रज्ञान त्यांना ह्या ऊस पिकासाठी दिलेलं. आज या प्लॉटवरती यांच्या हार्वेस्टिंगचं काम चालू आहे. तर त्यांच्याकडनं सर्वप्रथम आपण त्यांचं नाव, गाव, पत्ता जाणून घेऊया.
धरे की.
सांगा नाव, गाव, पत्ता सांगा.
नाव विपुल विजयकुमार मालगावे, मुक्काम पोस्ट शिरढोण, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
ओके. साहेब, ही लागण तारीख किती आहे ऊसाची?
लागण 22 ऑगस्टची रोप लागण.
22 ऑगस्टची रोप लागण आहे, बरोबर. आजची तारीख किती आहे?
आज तारीख आहे 2 जानेवारी 2025.
हां, 2 जानेवारी 2025. तर हे तंत्रज्ञान, नेक्सस तंत्रज्ञान तुम्ही तुमच्या ऊस पिकासाठी कशा पद्धतीनं वापरलं?
सुरुवातीला आपण 2 अळवणी आणि 3 फवारणीचं किट घेतलेलं, त्याच्यानुसार वापरलं.
अच्छा, बरोबर. म्हणजे 15-15 दिवसाच्या अंतरानं 2 आळवण्या केल्या आणि 7-7 दिवसाच्या अंतरानं 2-3 फवारण्या केल्या, बरोबर.
15-15 दिवसाचे 2 अळवणी, 2-3 फवारण्या.
पूर्वी तुम्ही ह्या ऊस क्षेत्रामध्ये, हे टोटल क्षेत्र किती एकर आहे तुमचं?
टोटल हे 2.5 एकर आहे.
2.5 एकर आहे, बरोबर. 2.5 एकरामध्ये पूर्वी जी तुम्ही ऊस पिकवायचा तो किती टन जायचा उत्पादन
पूर्वी 120 पर्यंत जात होता 2.5 एकरांना.
2.5 एकरामध्ये? आता बऱ्यापैकी हार्वेस्टिंग सगळं झालेलं आहे, बरोबर. नेक्सस तंत्रज्ञान वापरल्यानंतर काय वाटते, किती टनामध्ये उत्पादनामध्ये वाढ झाली अशी वाटते?
उत्पादनामध्ये जरा कमी डबलचा फरक पडलेला आहे. एक 80-90च्या आज थोडं प्लॉट 90 न गेलेला आहे, थोडं साधारण जमीन आहे त्याच्यामध्ये पण एक 80-85च्या लेवल आहे.
म्हणजे दोन प्रकारची जमीन आपले जमिनीमध्ये आहे.
हां
एक चांगल्या क्वालिटीची आहे, इकडचा जो भाग आहे ही चांगल्या पद्धतीची जमीन आहे आणि इकडं निचरा होत नाही किंवा शार्पट झालेली जमीन आहे.
हा, निचरा शार्पट.
तर पूर्वी किती टन जायचं 2.5 एकरामध्ये?
पूर्वी 2.5 एकरामध्ये 120 टनपर्यंत जात.
120 टन जायचं. आणि आता किती टन गेले सर?
आता सध्या गेलेला आहे 120 टन गेलेला आहे, 120 गेलेला, अजून निम्मा प्लॉट आहे.
अजून निम्मा प्लॉट आहे.
प्लॉट 210-20 पर्यंत जायचं अपेक्षा
म्हणजे असा अंदाज आहे की तुमचा 210 टनापर्यंत जाईल.
जाणार,
म्हणजे पूर्वी 110 टन 120 टन जायचं, परत 120 टन एक्स्ट्रा ॲव्हरेज मिळालं तुम्हाला, बरोबर?
120 टन पर्यंत. हां हां बरोबर, डबल वाढ झाली.
म्हणजे डबल उत्पादनामध्ये वाढ झाली. ह्याच्यासाठी तुम्ही नेक्सस तंत्रज्ञानासाठी किती रुपयाचा खर्च केला?
3700 रुपयेचा, 3750 एकरी एक किट वापरला, असं एकरी एक किट असं आम्ही दोन दोन किट घेतले वापरले.
बरं, बरोबर, 2 किट वापरल्या म्हणजे सर्वसाधारण 7,500 रुपये तुम्ही एक्स्ट्राचा खर्च केला, बरोबर?
बरोबर.
तर 7,500 रुपयेमध्ये 120 टन जर एक्स्ट्रा ॲव्हरेज धरलं, 2 मिनिटं मोबाईल काढा, 120 टन गुणिले 3,000 केलं तर किती झाले दादा?
3 लाख 3 60 3,60,000.
3,60,000.
3,60,000 रुपयेचा फायदा, बरोबर?
हो
म्हणजे 7,500 रुपयेचं प्रोडक्ट वापरल्यामुळं 3,60,000 रुपयेचा एक्स्ट्राचं उत्पन्न तुमच्या खिशामध्ये आलं सर, बरोबर ना?
बरोबर आहे.
काय वाटतं इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल?
ह्या औषधाचं रिझल्ट एकदम बेस्ट आहे आणि जमिनीचं पोत पण सुधारतो आणि ॲव्हरेजमध्ये पण फरक पडतो आहे आणि रासायनिक खताचा जे वापर आहे ते 50% कमी होत आहे.
बरोबर, हां, कमी होते.
याचा फायदा झाल्यामुळं आज एवढं ऊसाचा ॲव्हरेज आम्हाला चांगला
म्हणजे तुमचं 120 टनावरनं 240 टनावर उत्पादन गेलं, म्हणजे 120 टन एक्स्ट्रा ॲव्हरेज मिळालं, 3,60,000 रुपयेचा फायदा तुम्हाला ह्या तंत्रज्ञानामुळे झाला, बरोबर?
मिळालं.
आणि रासायनिक खतामध्ये तुम्ही किती बचत झाली, काय तुमच्या पद्धतीनंच टाकलं?
आमच्या पद्धतीनं टाकलं म्हणजे औषध एक 50% आम्ही कमीच केलं रासायनिक खत. आणि 50
रासायनिक खत पण 50%, म्हणजे सर्वसाधारण 2.5 एकराला किती खर्च व्हायचा?
2.5 एकराला पूर्वी आमचं एकरी 50-60 हजार, 50,000पर्यंत, 50 नाही, एक एकरी एक 40,000पर्यंत आमचा खर्च होता.
हां,
म्हणजे 2.5 एकराला 40, 80, 1 लाखापर्यंत खर्च येत होता लागवडीचा.
2.5 एकराला तो खर्च किती बदल आला?
हां, एक 60,000पर्यंत आला. 60.
60,000, म्हणजे तिथं 40,000 रुपये वाचले, बरोबर?
बरोबर,
म्हणजे मगाशी किती आकडा आला तर 3,60,000 प्लस हे 40,000, म्हणजे सर्वसाधारण 7,500 रुपयाची टेक्नॉलॉजी वापरून आता 4 लाख रुपयाचा फायदा आपल्याला झाला, बरोबर?
60,000. बरोबर.
मला एक फक्त एका ऊस आपण तोडलाय तुम्हीच, बरोबर? हे जर ऊसाच्या कांड्या किती झाल्या तेवढ्या मला जरा मोजून दाखवा.
1 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 कांडी.
42 कांड्यावरती ऊस आहे, बरोबर?
ओके. आपल्यासोबत हे तंत्रज्ञान ज्यांनी दादांना सांगितलं ते नेक्सस प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, नागावे सर. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव संजय बाळासो नागावे. मी राहणार बस्तवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
काय वाटतंय दादा, तुम्ही किती शेतकऱ्यांच्या बद्दल ही टेक्नॉलॉजी पोच केली?
मी सर्वसाधारण आता 150 लोकांच्यापर्यंत टेक्नॉलॉजी पोच केलेली आहे.
बरोबर.
आणि जसजसं लोकांचं हार्वेस्टिंग चालू आहे तस तसं मला कॉल येत आहेत, फोन यायला लागलेत, आमचं साहेब तुमच्या औषधमुळं अवरेज कमीत कमी 15 ते 20 टनानं वाढून आले एक्स्ट्रा 15 ते 20 टनानं.
हां. फोन यायला लागलेत. हां, एक्स्ट्रा. बरोबर. ह्या प्लॉटविषयी तुम्हाला काय वाटतंय, काय बोलाल ह्या प्लॉटविषयी?
ह्या प्लॉटविषयी काय, स्वतः शेतकरीच हुशार आहेत आणि त्यांचंच आम्ही सगळं जरा थोडं थोडं आम्ही बी शिकायला लागले.
हां, बरोबर.
आम्ही काय सुशिक्षित नाही, पण औषध वापरून आम्हाला रिझल्ट आलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही लोकांच्यापर्यंत चाललं आहे आणि तसं लोक त्याला आता प्रतिसाद देत आहेत औषधला.
हां, बरोबर बरोबर. प्रॅक्टिकल होणं दादा महत्त्वाचं आहे. बघा, नेक्ससचं एक विजन आहे, शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढलं पाहिजे. बरोबर. आज जर तुमच्या आपल्या शिरोळ तालुक्यामध्ये जर बघितलं तर उच्चांकित उत्पादन तुम्ही घेतलंय असं म्हणायला वावगं ठरणार नाही. बरोबर. कारण 100 टन काढण्यापेक्षा की शेतकऱ्याच्या खिशामध्ये किती पैसे आले ह्याला लय महत्त्व आहे. बरोबर. म्हणजे लाख रुपये खर्च करून 100 टन काढण्यापेक्षा उत्पादन खर्च कमी करून उत्पादन वाढवणे हे गरजेचं आहे. ओके. नेक्सस परिवाराकडनं मी ओंकार माने साहेब तुमचे खूप खूप मनापासून आभार मानतो. दरवर्षी सातत्यानं तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरा, इतर शेतकऱ्यांना सांगा, शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ होऊन दे, त्यांच्या खिशामध्ये चांगल्या पद्धतीनं पैसे जाऊ देत, हेच विजन आपलं आहे. ओके, धन्यवाद.
80 आहेत गावातली ते पण ते.